छत्रपती संभाजीनगर नाशिक हायवेवरील देवगाव रंगारी फाटा येथील स्पीड ब्रेकरवर सावधगिरीसाठी कुठलेच चिन्ह नसल्याने येथे वेगाने चालणारे वाहने धडकून काही जणांचा मृत्यू झाला आहे. या गंभीर प्रश्नी संबंधित ठेकेदार यांनी पांढरे पट्टे मारण्यास दुर्लक्ष केले. ब्रेकरवर पांढरे पट्टे मारले नाही याकडे वारंवार सदरील रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टदार यांच्याकडे व्यापारी व ग्रामस्थ यांनी तक्रार केली असल्याचे व्यापारी सांगतात. त्यामुळे संभाव्य अपघाताचा धोका ओळखून 5 जानेवारी रोजी देवगाव रंगारी येथील आधार ऊर्जा फाउंडेशन यांच्या वतीने सदरील स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याचे काम हाती घेण्यात आले. या पांढरे पट्ट्यामुळे वाहन चालक, पादचारी यांना चांगलाच सावधगिरीचा दिलासा मिळाला आहे. रात्रीच्या वेळी हायवेवरील स्पीड ब्रेकर दिसत नसल्याने वाहनधारकांमध्ये संभाव्य चिंतेचे वातावरण पसरले होते. आधार ऊर्जा फाउंडेशनने स्पीड ब्रेकरवर पांढरपट्टे मारून एक चांगला संदेश दिला आहे. या उपक्रमामध्ये आधार ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष सुयोग नरोडे, सचिव कृष्णा घोडके, सन्माननीय सभासद कृष्णा जिते, सुनील शिरसे, रमेश करंडे, पवन जाधव, बाळू दिवेकर, राजू गोरे, सुखदेव चोथरे, भानुदास मोगल, कडुनाथ अहिरे, गोकुळ निंबाळकर, रामेश्वर आहेर, ज्ञानेश्वर बोडखे, तसेच देवगाव रंगारी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप राजपूत, उपनिरीक्षक चव्हाण साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती अध्यक्ष मुनिराज दिवेकर, मिलिंद दिवेकर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शालेय समिती अध्यक्ष शकील कुरेशी, व्यावसायिक किरण गांगुर्डे, सुरेश सोनवणे, तसेच युनुस मंसुरी, रोहित जाधव, बंटी सोनवणे, पत्रकार सतीश करडे, गोविंदा गवळी, ऋषिकेश जाधव यांची यावेळी उपस्थिती होती. आधार ऊर्जा फाउंडेशनच्या कामाचे देवगाव रंगारी ग्रामस्थ व व्यापारी यांच्याकडून आभार व्यक्त करून कौतुक करण्यात येत आहे. Ghodke news, Chhatrapati Sambhajinagar.
आधार ऊर्जा फाउंडेशन मार्फत आज हे पांढरे पट्टे मारण्यात आले, याच्याबद्दल शकील भाई तुम्ही काय बोलणार?
तुमचा खूप खूप धन्यवाद की तुम्ही चांगलं काम केला. तुमचा खूप खूप मनापासून तुमच्या फाउंडेशनचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आधार ऊर्जा फाउंडेशननं काम केलं साहेब हे.
नाही, खरंच चांगलं काम केलं आहे. याच्यामुळं तर मला तर वाटतं की येणाऱ्या 2-4 महिने तरी टिकले, तिथून 4-5 जीव वाचवले असू शकते, ते 100% झालेलं आहे. तुमचं नेहमी मी काम बघत असतो, मस्त काम करत असतात.
हे अध्यक्ष साहेब आहे.
सर्वांना अभिनंदन.
चव्हाण साहेब, आपण काय बोलणार याच्याबद्दल?
अरे, बहुत चांगला इनिशिएटिव्ह आहे आणि आधार फाउंडेशन हेच नाही, बऱ्याच वेळेस वेगवेगळे उपक्रम राबवून सामान्य लोकांच्या मदतीला नेहमी धावून येतात. आणि हा जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, अशामध्ये या रोडनं ट्रॅफिक वाढल्यामुळं आणि गतिरोधक वाढल्यामुळं लोकांना जे अनोळखी रस्ता आहे त्यांना दिसत नव्हतं. परंतु आता हे जे तुम्ही याच्यावरती जे झेब्रा क्रॉसिंग सारखं केलेलं आहे, त्याच्यामुळं नवीन येणारे जे वाहन चालक आहेत त्यांना तो दिसेल आणि त्याच्यामुळं ॲक्सिडेंट होण्यासाठी जे होणार होतं ते टळल. त्याच्यामुळं आधार फाउंडेशनचं खूप खूप अभिनंदन. Very good.
देवगाव रंगारी येथील आधार फाउंडेशन यांनी देवगाव रंगारी फाटा येथे डिवायडर गतिरोधावर पट्टे मारलेले आहेत. येथे नेहमी ॲक्सिडेंट होतात, त्यामुळे जे आधार फाउंडेशननं काम केलं ते उत्कृष्ट दर्जाचं केलं आहे आणि यापुढेही ते गावात करत राहतील, तर तरी त्यांचे सर्व गावकऱ्यातर्फे हार्दिक अभिनंदन करतो.
आधार ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून हे आज पांढरे पट्टे मारण्यात आले, याच्याबद्दल आपले युनुस भाई काही दोन शब्द सांगणार आहे.
सध्या जे इथं औरंगाबाद जिल्ह्याचा इज्तिमा चालू आहे आणि आज त्याचा शेवटचा दिवस आहे. स्पेशल म्हणजे आज संध्याकाळी जी दुवा होणार आहे त्यात महाराष्ट्रभरातून विविध क्षेत्रातून विविध गावातून खेड्यापाड्यातून लोक येणार आहेत आणि या ठिकाणी जे इथं नेहमी वर्दळ असते आणि त्याच्यापेक्षा काही प्रमाणात जास्त वर्दळ आज या रस्त्यावर असणार आहे. तर आधार फाउंडेशनच्या माध्यमातून हे जे तुम्ही जे व्हाईट पट्टे मारण्याचं काम केलेले ते अत्यंत कौतुकास्पद आहे आणि काही घटना घडू नये या साठी आधार फाउंडेशन जे काम करते त्याच्यासाठी शुभेच्छा.
आधार ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून आज इथं पांढरे पट्टे मारून होणारे जे छोटे मोठे अपघात आहे टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात येते. त्याच्यासाठी आधार ऊर्जा फाउंडेशनचे पूर्ण सभासद तसेच व्यापारी इथं उपस्थित आहे. याबद्दल सहदेव भाऊ आमच्या आधार ऊर्जा फाउंडेशनचे याबद्दल थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार, सहदेव सूत्रे बोलतो मी, हॉटेल आम्रपालीचे मालक. इथं म्हणजे रोज आम्हाला ॲक्शन पाहायला भेटतो. डेली असं होत नाही की कधी ॲक्शन होतच नाही. कोणी मोटरसायकलवाला पडतो, कोणी मोठ्या गाडीवाला समजा त्याचं तो गाडी एवढं जोरात कुदतो, 70-80 स्पीडनं राहते गाडी. म्हणजे रोज काही ना काही, रोज काही ना काही. परवा दिवशी तर एक ट्रॅक्टरसुद्धा इकडं पलटी व्हायला आला होता, तो पडून वाचला तो. म्हणजे असं रोज काही ना काही, काही ना काही चालू आहे. तर आधार ऊर्जा फाउंडेशनतर्फे एक रात्री त्यांचं आमची चर्चा झाली आणि बरेच जे मेंबर आहे आधार ऊर्जा फाउंडेशन, तर ते म्हणणे आपल्याला इथं व्हाईट पट्टे मारायचे म्हणे. तर आज ते आम्ही घेतला बी निर्णय आणि पट्टे मारून दिले. आता काम चालू आहे, अजून मारायचं राहिलं आणि होऊन पण जाईल. ते सगळ्यासाठी चांगलं झालं.
तर नमस्कार मंडळी, आज देवगाव रंगारी येथे देवगाव रंगारीच्या लासूर टी पॉईंट येथे देवगाव रंगारी आधार ऊर्जा फाउंडेशनच्या वतीने नवीन झालेल्या हायवेवरील ब्रेकरला पांढऱ्या कलरचे पट्टे मारून एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देवगाव रंगारीतील हे युवक तरुण तडफदार कार्यकर्ते हे करत आहेत. तर माझं एक म्हणणं आहे की समजा ज्या आधार फाउंडेशनचे अध्यक्ष सोयेकभाऊ नरवडे यांना अशी विनंती करतो की तुम्ही मनोगत व्यक्त करावे.
4-5 महिन्यापासून हा रोड झाला. 4-5 महिन्यापासून ब्रेकर झाले. ब्रेकर झाले त्याच्यावर व्हाईट पट्टे नसल्यामुळं 9 ते 10 जणांचा याच्यामध्ये मृत्यू झाला. 9 ते 10 जण याच्यामध्ये दगावलं या ब्रेकरला पट्टे नसल्यामुळं. तर हे पट्टे आम्ही वारंवार कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्यांनी काही पट्टे मारले नाही. त्याच्यामुळे आम्ही हे पट्टे मारून इथले ॲक्सिडेंट थांबवण्याचा एक प्रयत्न, एक सामाजिक काम आधार ऊर्जा फाउंडेशन मार्फत करण्यात आला. आणि इथून पुढे अजून असे काही सामाजिक उपक्रम असतील की ज्याच्यामुळे लोकांना त्रास होतोय, तर आधार ऊर्जा फाउंडेशन नक्कीच त्याच्यामध्ये काम करेल.
धन्यवाद सुयोग भाऊ. आपले देवगावचे धडाडीचे पत्रकार कृष्णभाऊ घोडके यांना अशी विनंती करतो, त्यांनी मनोगत व्यक्त करावे.
आज 3 तारखेपासून ते आज 5 तारखेपर्यंत या संभाजीनगर नाशिक हायवेवर इज्तेमाचा कार्यक्रम आहे आणि मुस्लिम समाज बांधव फार मोठ्या संख्येने इथून जात आहे आणि काही मोठ्या मोठ्या गाड्या जात आहे, काही मोटरसायकल जात आहे. तर 3 दिवसामध्ये असं बघायला मिळालं का बाहेर गावून जे लोक येत आहे मोटरसायकलवर त्यांना या ब्रेकर दिसत नसल्यामुळं छोटे मोठे अपघात रोज पाहायला मिळत आहे. आणि रात्रीच एक अपघात असा झाला का ब्रेकर न दिसल्यामुळं एक मोटरसायकलवाला दुसऱ्या मोटरसायकलवाल्याला धडकला आणि त्याच्यातला एक जो मोटरसायकल स्वार आहे तो गंभीर जखमी आहे आणि त्याला दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. आमच्या आधार ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून हे ब्रेकर पट्टे, पांढरे पट्टे मारल्यामुळं एक जरी जीव वाचवण्याचा आम्ही प्रयत्न झाला आमच्याकडून तरी आमचं आधार ऊर्जा फाउंडेशनचं कार्य सार्थक आहे.